नमस्कार, shetkarinama G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
सर्व पुणे जिल्ह्यातील सर्व शेतकरी मित्र, त्याचप्रमाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि सर्व शेतकऱ्यांना कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्य सरकारनं चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या अनुषंगाने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सुद्धा पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक काढले. त्या अनुषंगानं ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं असेल त्यांनी घेतलेलं पीक कर्ज एकतीस मार्चपर्यंत किंवा ड्यू डेटपर्यंत त्यांनी जेवढं कर्ज घेतले तेवढ्याच कर्जाची रक्कम त्या ठिकाणी भरावी. त्यामुळं मला या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना सांगायचे की आपापली जी काही कर्ज असतील त्याच्यामध्ये व्याज न भरता आपण मुद्दल त्या ठिकाणी भरावं. तशा प्रकारच्या सूचना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व शाखांना त्या ठिकाणी कळवण्यात आलेल्या आहेत आणि तशा प्रकारची माहिती सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्यांना सुद्धा कळवण्यात आलेली आहे. आपणा सर्वांच्या माहितीसाठी हे त्या ठिकाणी नोटीस आणि ही तुमच्या माहितीसाठी आणून देण्यासाठी मी या ठिकाणी आपणा सर्वांशी संवाद साधत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी P D C C.